Hi friend, good morning. आज आमच्या घरी नवे गव्हाचं जेवण म्हणजे पुरणपोळ्याचं स्वयंपाक चालू आहे. मी दाखवते कोण स्वयंपाक करते. हे बघा, मस्तपैकी माझ्या आत्तीची मुलगी, मोठी मुलगी आहे, त्यांचा स्वयंपाक चालू आहे. बघा, हे बघा पुरण्याचा. पिंकीताई इकडे बघ. हे बघा पिंकीताई आहे आणि हे बघा त्यांच्या पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे, पोळ्या करत आहे. हे बघा, हे बघा आमची वहिनी, वहिनीची मोठी बहीण. आणि बिजली कुठे गेली का?
काय गं?
हे बघा, ही पण छोटी बहीण आहे माझ्या वहिनीची. ते आलेत, त्यांना पण आम्ही इन्व्हिटेशन केलेलं म्हणून ते पण आलेत आत्ताच. तरी त्यांना स्पेशली ती पोळ्या म्हणून खास त्यांना सांगितले पोळ्या करायला. हे बघा, झाले तुझे बरे.
झाले दुरडीभर.
बघा चाललंय त्यांचं करणं. पोळ्या किती छान फुगतात, मस्त करतायत.
लय छान आहे.
मी घेऊन जातो जाताना तोडून ठेवलं. मग घेऊन जातो मी जाताना.
स्पेशल पुरणपोळी स्वयंपाक.
मग मी तोडून पोत्यात घालून नेतो. चिकू लई झाल्यात म्हण ग.
छान छान आहे.
मस्त फुगायलेत, असं वाटायला तर तोंडाला पाणी सुटले माझ्या तर.
होय.
आधी वीर जेवतात ना आधी.
विराज. त्यांनी जेवल्याशिवाय काहीच करायचं नाही.
असं आहे का? असं नियम असते का?
हम्म. हम्म.
म्हणजे नवे गहू म्हणजे काय असतंय?
काय असतंय म्हणजे?
ते मेलेल्याला जीव घालायचं.
अच्छा अच्छा, त्यांची पूजा वगैरे
हं.
त्यांची
करायची
त्यांची पूजा झाल्यानंतर आपण जेवायचं. त्यांची अगोदर व्हायचं नंतर.
आज. हां हां हां.
त्यांनी गेल्याले वर्षाला एक बार जेवतात,
जेवतात.
हम्म
आपण रोज जेवतो.
हम्म.
हम्म.
मग त्यांनी त्यांना पुरणपोळी.
म्हणून ते असं नाव दिलेलं आहे का,
होय.
नवे गहू.
नवे गहू?
नवे गहू आले की जेवण करतात त्यांनी.
अच्छा अच्छा. सगळीकडेच करतात हे असं, सिटीमध्ये करतात की नाही माहित नाही.
होय, करतात सगळे नंदुवालीमध्ये.
चालतंय असं.
आणि तिथंच दाबू.
हा हा, कर.
ये.
त्याच्यात येतंय ग बोलल्यालं. ये माय ग. वहिनीची आमटी इथे तयार आहे. हे बघा, भात तयार आहे त्यांचा, लवकर झालेला आहे स्वयंपाक, लवकर कढी.
आता तिकडे
हे बघा,
महिला विचारते मग काका येऊ लागल्यात का, देते दोघाला.
पोळ्या बघा मम्मी, चांगलं होतात का?
पोळ्या चांगल्या व्हायला, मी का करणार का पोळ्या भाकरी मोदक.
इकडे पापड चाललाय वाटतं. चांगले तळव टाक त्याच्यात.
मोठे पापड अजून एवढं
ते मोठे आणायचे ते पसर आण. ते मोठे असल्याने छान होतं ते पातळ.
असे बी छान लागतात मस्त.
ते उडदाचे बी छान लागतात.
आहे त्या.
विराला जे ताट करताय का?
हा.
हे बघा आमची आई.
काढ ग इकडला. रात्री सांगितलं आणि दूध आणत होती ग रात्री नाचण्याच्या घेऊन.
तूप होय, डॅडीलाच टाका. हे बघा.
बरं.
बरं आहे.
जावा जेवायला.
काय ते मला तर म्हणाली तुला जागाच नाही गाडीत आज.
किती हुशार आहे बाई.
तू याच नाही याच नाही का म्हणजे दोनदा आलतीस तरी बस झालं.
मी सलोनीला विचारले, मम्मी काय येणार आहेत का सलोनी म्हणलं तर म्हणल्या येणार.
जाय गप्प उद्या करता येतं सोमवारी बी, पण उद्याच्याला एकादशी येतं सोमवारी मोठे.
अंतरायचं जेवायला.
मग मग सोमवारची धरायची आणि मंगळवारी सोडायची. बुधवारचं जोड पारणं दुसऱ्या दिवशी, मग पारणं झालं की
मी माझे ते डोळ्याचं ऑपरेशन झाल्यामुळं मागं टाकलं.
मला करावं लागतं.
तिथंच आधी करावं लागल.
कुठं?
हा तिकडं.
घ्या जेवण करून.
सलनीच्या सासूच्या इथं.
हा सलोनी पशी.
मला माहितच होत.
आम्ही तसं जायचं जायचं, आई
अनन्याला बोल.
हा, एक हे आणा, वाटी आण ग सोनू.
म्हणतात जायचं तुमच्या हातात आहे यायचं. घ्या आई, लय नाही घ्या.
ए प्राची, राहू दे ना ग.
पोळी ना हे जमणार.
पाणी ग्लास ठेव बाळा.
गिलास इकडे ठेवू, पहिले जेवू द्या आपण.
माझ्या वहिनीचे आई, बहीण, आजी आहेत ते.
माझा मोबाईल आहे. मी जेवते.
आई तू पण बस.
घ्या म्हणलं की.
नाही प्लेट आहे.
ही भाजी काढत होती ग.
माया मम्मी कुठे बसली?
माया मम्मी, छाया मम्मी पळाल्या.
ताई, तुम्ही बसा.
हं?
तू जेव इथं मम्मी बरोबर.
तू मम्मी सोबत जेवतो, मी जेवते वहिनी सोबत नंतर.
माय त्यांच्यासोबत जेवते. बरं, थोडीशी चटणी अंड्याची खाते. त्यांच्यासोबत जेवते त्यांच्यासोबत.
आणायची.
नाही ना, त्यांच्यासोबत जेवते.
मग काय?
बसा.
हे मायाला आणलं.
द्या लावा ना.
कोण नाही मग.
सोनोली, पोटभर जेव. हं?
नाही, तुमच्या बरोबर जेवणार आहे.
नाही, तुमच्यासोबत.
माझ्यासोबत जेवती.
समाधान वाटतंय.
नाही, त्यांना पण सोडून कसं जेवू?
नाही काय नाही.
हो, कट.
आणि तू इथं पण शांत बसा. शांत बसा.
कुणाचा आहेस तू?
कुणाचं आहे की
कबीर खाली सगळं वाढलेलं आहे.
भाऊ निघाले बघ म्हणते. हा, ए, पापड घे.
हिनं सकाळी म्हणाल्या पंढरीला तिसरं उमा मी इकडे म्हणली.
हा.
खाली.
दाजी भेटले तर
भेटल ते म्हणले काका घरी या म्हणलं म्हणजे.
हा. ए, पापड घ्या.
कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. Bye bye. आणि
नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये पण भेटूया.